नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. मतदारसंघांच्या रणधुमाळीमध्ये आज आपण येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा करणार आहोत. येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात 2004 ते 2019 या चार विधानसभा निवडणुकांमध्ये नाशिकचे माजी पालकमंत्री, विद्यमान मंत्री छगन भुजबळ हे प्रतिनिधित्व करत आहे. 2004 मध्ये सर्वात प्रथम त्यांनी येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यावेळेस त्यांनी शिवसेनेचे कल्याणराव पाटील यांचा पराभव केला. त्यानंतर 2009च्या निवडणुकीत माणिकराव शिंदे यांचा पराभव केला. 2014 आणि 2019 या निवडणुकीमध्ये त्यांनी संभाजी पवार या शिवसेनेच्या उमेदवारांचा सलग दोनदा पराभव केला. भुजबळ येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यास सुरू केल्यापासून त्यांच्यासमोर नेहमीच शिवसेनेचे उमेदवार राहिलेले आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी केलेली असल्यामुळे शरद पवार यांचे आशीर्वाद त्यांना कायम राहिलेले आहेत आणि शरद पवार यांना मानणारा वर्ग कायम त्यांच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आता 2024ची निवडणूक ही सर्वार्थाने वेगळी आहे. या निवडणुकीमध्ये छगन भुजबळ यांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवार यांची कास धरलेली आहे. शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडून त्यांच्यासमोर यापूर्वी भुजबळांनी पराभूत केलेले माणिकराव शिंदे हे उमेदवारी करत आहेत आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ उमेदवारी करत आहेत. ही तशी दुरंगी लढत आहे. भुजबळ यांनी येवल्यातून सुरुवात केली तेव्हा त्यांनी तिरंगी लढतीमध्ये विजय मिळवला होता आणि आज ते दुरंगी लढतीत माणिकराव शिंदे यांच्या समोर लढत आहेत. माणिकराव शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली तेव्हा शरद पवार यांनी छगन भुजबळ यांच्यासाठी हा मतदारसंघात बाय दिला आहे काय अशा प्रकारच्या चर्चा सुरू होत्या. कारण माणिकराव शिंदे यांना यापूर्वी 2009 मध्ये भुजबळांनी मोठ्या फरकाने पराभूत केलेला आहे. आता पुन्हा तेच माणिकराव शिंदे 15 वर्षानंतर भुजबळांच्या समोर उभे आहेत. त्यात दराडे असो किंवा इतर उमेदवार असो यांच्या तुलनेमध्ये माणिकराव शिंदे हे कमकुवत उमेदवार आहेत अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं. यामुळे भुजबळही सुरुवातीला प्रचाराच्या टप्प्यात येवल्याला न जाता आरामशीर मुंबई वगैरे भागामध्ये फिरत होते आणि आपल्याला येवला मतदारसंघातून कुठल्याही प्रकारचा धोका नाही किंवा आव्हान नाही अशा आविर्भावात ते राहत होते. मात्र शरद पवार यांचा नाशिक जिल्ह्यात दौरा झाला, त्यानंतर जरांगे यांनीही येवला निफाड या भागाचा दौरा केला आणि भुजबळांचं टेन्शन वाढलेलं आहे.
आतापर्यंत भुजबळ यांनी 4 निवडणुका जिंकल्या, त्यावेळेस त्यांच्यासमोर प्रत्येक वेळेस मराठा समाजाचा उमेदवार असला तरी इतर 2-3 मराठा समाजाचे नेते भुजबळांच्या सोबत राहायचे आणि एक मराठा समाजाचा नेता त्यांच्या विरोधात राहायचा. यामुळे मराठा समाजाच्या मतांमध्ये विभागणी करण्यात त्यांना यश येत गेलं. याशिवाय ओबीसी म्हणजे माधव, माळी, धनगर, वंजारी ही 3 समाजाची सायझेबल मतही त्यांना मिळत होते. याशिवाय धर्मनिरपेक्षतेच्या नावाने त्यांना मुस्लिम आणि दलित ही मतं गोळा करता येत होती. यामुळे भुजबळांनी प्रत्येक वेळेस आपल्या प्रतिस्पर्ध्याचा मोठ्या फरकाने पराभव केलेला आहे. यावेळेस परिस्थिती थोडी बदललेली आहे. परिस्थिती बदलली आहे म्हणजे मराठा समाज आता एकसंघ झालेला आहे. तो एकसंघ होण्याचं कारण म्हणजे मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात छगन भुजबळ यांनी उभारलेला लढा. मनोज जरांगे यांच्या आरेला कार्य करण्याची हिंमत सर्वात प्रथम भुजबळ यांनी दाखवली. त्यामुळे भुजबळांना ओबीसी समाजातून मोठा पाठिंबा मिळाला आणि भुजबळ हेच ओबीसी समाजाचे नेते आहेत हे एकदा त्यांनी पुन्हा आपल्या कार्यशैलीनं सिद्ध केलं. यामुळे गेल्या 4 निवडणुकांमध्ये येवला मतदारसंघामध्ये भुजबळांपासून काहीसा दूर होत चाललेला किंवा नाराज झालेला ओबीसी समाज पुन्हा भुजबळांच्या पाठीशी एकवटला. त्यामुळे भुजबळांना येवला मतदारसंघातून आता कुठलीही भीती नाही असं चित्र तयार झालं आणि ते चित्र निर्माण करण्यात भुजबळ यशस्वी झाले. माणिकराव शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते चित्र अधिकच घट्ट झालं. मात्र त्याच वेळेस भुजबळ यांनी एक राजकीय चूक केली, ती म्हणजे नांदगावमध्ये त्यांनी आपले पुतणे समीर भुजबळ यांना बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी करण्यास फूस लावली. समीर भुजबळ यांनी ती बंडखोरी केल्यानंतर तेथील आधीच 2 ओबीसी उमेदवारांचे भवितव्य अडचणीत सापडले. नांदगावमध्ये चौरंगी लढत निर्माण झाली असून समीर भुजबळ यांच्यामुळे नांदगावचं पारंपरिक गणित बिघडलेलं आहे आणि सुहास कांदे या विद्यमान आमदाराची उमेदवारी किंवा त्या उमेदवाराची अडचण वाढलेली आहे. येवला आणि नांदगाव तसे शेजारचे मतदारसंघ आहेत. यामुळे सुहास कांदे यांनीही त्यांचे कार्यकर्ते किंवा नातेवाईक यांच्यामध्ये एक मेसेज दिलेला आहे किंवा त्यांच्यापर्यंत तो निरोप दिला आहे की भुजबळांनी मला पाडण्याचा प्रयत्न केला आहे, मीही ओबीसी आहे, भुजबळही ओबीसी आहे. मग भुजबळांना जर ओबीसी नेते निवडून आणायचे असेल, ओबीसींना जर बळ द्यायचं असेल तर ते स्वतःच ओबीसींच्या विरोधात आपल्या कुटुंबातील उमेदवार कसे उभे करतात? भुजबळांचं ओबीसी पण हे केवळ स्वतःच्या कुटुंबापुरतं आहे का? मुलाला आमदारकी दिली, स्वतः आमदार आणि पुतण्यालाही आता आमदार करायचं आहे, म्हणजे भुजबळांचं ओबीसी राजकारण हे कुटुंबापुरतं आहे, अशा प्रकारचा संदेश त्यांनी येवला तालुक्यात पसरवला आहे.
मुळात येवला तालुक्यात भुजबळांच्या कार्यालयातल्या लोकांमुळे आधीच थोडीशी नाराजी होती, पण ओबीसींचे नवीन रूपामध्ये मसिहा झाल्यामुळे त्यांना सहानुभूती होती. मात्र समीर भुजबळ यांच्या उमेदवारीमुळे त्या सहानुभूतीकडे लोक संशयानं पाहू लागले आहेत. भुजबळांना इतर ओबीसी चालत नाहीत, फक्त स्वतःच्या कुटुंबातलेच ओबीसी चालतात का, अशा प्रकारच्या चर्चा आता येवला तालुक्यातील गावागावातून सुरू झाल्या आहेत आणि भुजबळांचे विरोधक त्या चर्चांना खतपाणी घालत आहेत. यामुळे येवला तालुक्यातील वंजारी समाज भुजबळांपासून दुरावल्याचं चित्र निर्माण झालं आहे. आधीच नरेंद्र दराडे हे आणि त्यांचे चिरंजीव कुणाल दराडे हे भुजबळांच्या विरोधात होतेच आणि ते माणिकराव शिंदे यांचं मोठ्या पोटतिडकीनं काम करत आहेत. त्यात कांदे यांनीही त्यांच्यावर झालेल्या कथित अन्यायाची भर घातलेली आहे. यामुळे भुजबळांच्या विरोधामध्ये येवल्यामध्ये ओबीसींमध्येच काहीशी साशंकता निर्माण झाली आहे. आणखी एक महत्त्वाचा घटक भुजबळांपासून दूर जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तो म्हणजे मुस्लिम मतदार. येवला विधानसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदारांची संख्या ही बऱ्यापैकी आहे. या मतदारांनी महायुतीच्या विरोधात मतदान करण्याचा त्यांचा पारंपरिक जो पद्धत आहे त्याप्रमाणे जर निर्णय घेतला तर आतापर्यंत भुजबळांच्या पाठीशी उभे राहणारे मुस्लिम मतदार महाविकास आघाडीकडे जाण्याची शक्यता वाढली आहे. असं झाल्यास भुजबळांसमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. भुजबळांनी यावेळेस मांजरपाडाचं पाणी येवला तालुक्यात आणलं आहे. पहिल्यांदाच ते पाणी 42 वर्षांनी येवला तालुक्यात येऊन येवला तालुक्यातील लोकांचं स्वप्न साकार झालं. मात्र ते पाणी येवल्याच्या एकाच भागात गेलं आहे, इतर भागांना त्याचा उपयोग नाही. त्यामुळे विरोधकांकडून तोही मुद्दा पुढे केला जात आहे. म्हणजे भुजबळांनी जो येवला तालुक्याचा विकास केला किंवा येवला तालुक्याचं सिंचन वाढावं म्हणून त्यांनी जो प्रकल्प आणला त्या प्रकल्पातही आता नको त्या गोष्टी पुढे केल्या जात आहेत. या परिस्थितीमध्ये निवडणूक अंतिम टप्प्याकडे जात असताना भुजबळ यांच्या निवडणुकीचा जो चेहरा मोहरा होता तो बदलून गेलेला आहे. आधी अत्यंत सोपी वाटणारी निवडणूक आता अवघड वाटू लागली. यावेळेस मोठ्या फरकाने विजय मिळवणारे छगन भुजबळ यावेळेस किमान निसटत्या फरकाने का होईना विजयी झाले पाहिजे यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू झाले. यामुळे कुठल्याही परिस्थितीत मीच विजय होणार असा निर्धार करून त्यांनी या सुरू झालेल्या नवीन चर्चांवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना स्फुरण दिलं आहे. आता प्रत्यक्ष मतदानामध्ये नवीन जुळणारी समीकरणं कितपत टिकून राहतात किंवा ती समीकरणं भुजबळ कशी मोडीत काढतात आणि 4 निवडणुका जिंकल्या तशी 5वी निवडणूक कशी जिंकतात हे आपल्याला बघायला मिळेलच. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.
Free Media चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.